नमस्कार मित्रांनो, मी अनिल तातोड स्वागत करतो तुमचं आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत हैद्राबाद आणि पुणे गुलटेकडी येथील कांदा बाजार भाव. तर मित्रांनो, प्रथम आपण हैद्राबाद येथील कांदा बाजार भाव हे पाहणार आहोत. हैदराबादला मित्रांनो आज जे एक ते दोन लॉट आहेत हे चार हजार शंभर ते चार हजार चारशे रुपयापर्यंत हैदराबादला आज विकले आहेत. आणि जे बिग साईज कांदे आहेत हे तीन हजार नऊशे ते चार हजार रुपयापर्यंत, मुक्कल साईज कांदा हा तीन हजार आठशे ते तीन हजार नऊशे रुपयापर्यंत आज हैदराबाद येथे विकला. त्यानंतर मित्रांनो, जो मीडियम कांदा आहे हा दोन हजार नऊशे ते तीन हजार सातशे रुपये, जो गोल्टा आणि गोल्टी कांदा आहे हा एक हजार पाचशे ते दोन हजार आठशे रुपयापर्यंत हैदराबादला आज विकला आहे. त्यानंतर मित्रांनो, जो डॅमेज कांदा आहे हा हा मित्रांनो एक हजार आठशे ते तीन हजार रुपयापर्यंत हैदराबादला आज विकला. हैदराबादला मित्रांनो चार हजार चारशे रुपयापर्यंत कांदा बाजारभाव आपल्याला पाहायला मिळत आहे. जो मि जो मित्रांनो एक्स्ट्रा सुपर क्वालिटीचा माल आहे त्या कांद्याच्या बाजारभावात आपल्याला आज हैदराबाद येथे तेजी ही पाहायला मिळत आहे. यानंतर मित्रांनो, पुणे गुलटेकडी येथे आज सुमारे एकशे दहा कांद्या गाड्यांची आवक ही दाखल झालेली आहे आणि याला मित्रांनो बत्तीस बत्तीस ते छत्तीस रुपयापर्यंत कांदा दर हा मिळाला आहे. तर मित्रांनो, हे आहेत हैदराबाद आणि पुणे येथील कांदा बाजार भाव. तुम्हाला मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला हे आपल्याला कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.